पवई मुंबई येथील डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या बौद्ध निवारासमोरील आमरण उपोषणाच्या समर्थनार्थ व पवई येथील झोपडपट्टी तोडून मुंबई महापालिका व मुंबई पोलिसांकडून करण्यात आलेल्या अत्याचाराच्या विरोधात न्याय मिळावा म्हणून धुळे येथील भारतीय बौद्ध महासंघाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. मुंबई शहरातील पवई हिरानंदानीच्या झोपडपट्टीचे सातशे पन्नास घरे तोडून अनुसूचित जाती व बौद्ध नागरिकांना ऐन पावसाळ्यात बेघर केले. पोलिसांमार्फत अतिक्रमण काढण्याच्या कार्यवाहीत महिलेस मारहाण करून गर्भपात करण्याचाही घटनेचा निषेधार्थ डॉक्टर राजरत्न आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, the Buddhist Society of India यांनी दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस पासून आंदोलनही सुरू केले आहे. या आंदोलनाला आमचा पाठिंबा असून न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचाही लढा सुरूच राहील. लोकशाही व सार्वधार्मिक मार्गाने आंदोलन करता यावे, त्यांना सरकारने कोणतेही अडथळे आणू नये, असे धुळे भारतीय बौद्ध महासभाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. यावेळी देवीदास जगताप, सुनंद बांबरे, मधुकर निकुम, यशवंत गायकवाड, ओंकार गायकवाड, नानासाहेब मोरे, सुरेश ऐरे, गौतम सोनवणे, राजेंद्र जाधव, राजेंद्र बैसाने, कैलास बाविस्कर, अण्णा वाघ, सुरेश जवराळ, सज्जन बागुल, मुकेश वाघ, विनोद चव्हाण, शशिकांत देवरे, धर्मदास पवार, सुरेश दामोदर, भाऊसाहेब सिरसाट, गुलाबराव थोरात, बापूसाहेब मोरे आदी निवेदन देताना उपस्थित होते.
राजरत्न साहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राजरत्न साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. राजरत्न आंबेडकर साहेब, आप आगे बढ़ो. राजरत्न आंबेडकर साहेब, आगे बढ़ो. भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा. आज दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई पवई येथे हिरानंदानी या बिल्डर्सने त्या ठिकाणी असलेले झोपडपट्टी, त्या ठिकाणी राहत असलेले बौद्ध समाज व बहुजनांचे सातशे पन्नास घरं तोडून त्यांना पावसाळ्याच्या ऐन पावसाळ्याच्या दिवसात बेघर केलं. त्या त्याच्या विरोधात त्या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब हे आमरण उपोषणाला बसले असून त्या ठिकाणी त्या लोकांना जोपर्यंत त्यांना राहण्यासाठी निवारा मिळत नाही, त्यांना त्या जागेवरती नवीन झोपडी बांधून मिळत नाही, त्याचप्रमाणे ज्या अधिक पोलीस अधिकाऱ्यांनी इथे.
झोपडपट्टीत राहणाऱ्या एका गरोदर महिलेला मारहाण करून तिचा गर्भपात झाला. त्याच्या विरुद्ध, त्या अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून ॲट्रॉसिटीप्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याचप्रमाणे महानगरपालिकेला परमिशन असताना देखील दुसऱ्या अधिकाऱ्यांनी त्याला, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अधिकार नसताना त्यांनी सही करून त्या झोपड्या उठवण्यासाठी त्यांना आदेश काढला. त्या अधिकाऱ्यावर देखील गुन्हा दाखल करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटीप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा व जोपर्यंत त्या झोपडपट्टीवासियांना त्यांना राहण्यासाठी नवीन निवारा आणि त्यांना हक्काची जागा मिळत नाही, तोपर्यंत राजरत्न आंबेडकर साहेब त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले आहेत. जर शासनाने लवकरात लवकर निर्णय घेतला नाही व त्या आंदोलनाला त्या त्या लोकांना न्याय दिला नाही, तर भारतीय बौद्ध महासभेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. याबाबत आम्ही आत्ताच माननीय धुळे जिल्हा कलेक्टर साहेब यांना निवेदन दिले असून त्यात आम्ही त्यांना न्याय मिळण्याची मागणी केलेली आहे व जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय बौद्ध महासभेतर्फे हा लढा सुरू ठेवण्यात येईल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.